नमस्कार मैं राहुल शर्मा एनजीपी लाइव न्यूज में आप सबका स्वागत करता हूँ तो चलिए हम आपको सीधे लिए चलते हैं लाइव प्रेस कॉन्फ्रेंस में ही कल्पना है कि महाराष्ट्र मधे दोन हजार चौबीस ऐसी सार्वत्रिक विधानसभा एक दैदीप्यमान यश मिला शिवसेने के सत्तावन्न अधिक तीन असे साठ आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून आले शिवसेनेची स्थापना झाल्यापासून तर आसता जो स्ट्राईक रेट आहे तो सर्वात बेस्ट आहे म्हणजे युनायटेड शिवसेना त्याचं जर तुलना केली तर साठ आमदार फक्त मन सुमारे ऐंशीचा जवळपास विधानसभेचे सदस्य लढत असताना एवढ्या मोठ्या संख्येने आमदार निवडून आलेच सोबत सरकारी आली महाराष्ट्राच्या इतिहासात जितकं यश कधी मिळालं नाही विरोधी पक्षाला तितकं मोठं यश मिळालं त्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे शिवसेनेचे मुख्य नेते व विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी महाराष्ट्राच्या सर्व विधानसभेमध्ये जिथे पक्षाला आमदार लोकांनी निवडून दिलं आणि जिल्ह्यात शिवसेनेचे आमदार निवडून आले अशा सर्व मतदारसंघामध्ये आभार सभा घ्यायचा निर्धार आणि निश्चय केला होता त्याला अनुसरून रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये धनुष्यबाण या चिन्हावर पाचव्यांदा शिवसेनेचा आमदार निवडून आलं आणि सर्व माझ्या मतदारसंघाच्या जनतेचे जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना आणि सर्व जनतेला मतदारांना आभार मानण्यासाठी स्वतः माननीय एकनाथजी शिंदे वीस तारखेला रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये कन्हान या शहरामध्ये येत आहे त्यांच्यासोबत काही मंत्री देखील असतील अजून त्या संदर्भामध्ये अंतिम निर्णय म्हणजे ती यादी आलेली नाही परंतु स्वतः शिंदेसाहेब वीस तारखेला सुमारे चार ते पाचच्या दरम्यान कन्हानच्या तेजा कंपनी ग्राउंडमध्ये म्हणजे जो कन्हानला जिथे माझी निवडणुकीची शेवटची सभा झाली होती प्रचाराची त्याच मैदानात शिंदेसाहेब येत आहे आणि सर्व जनतेचे मतदारांचे आभार मानण्यासाठी ते येत आहे आणि त्या सभेमध्येच तसं तर जे शिवसेनेचे सदस्य नोंदणी सुरू आहे किंवा काही प्रवेश आहे या संदर्भामध्ये देखील काही निर्णय या संदर्भात होईल तर आता पक्ष वाढीच्या दृष्टीने लोकांचे आभार मानण्यासाठी मान्य शिंदेसाहेब येत आहे आपल्या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की एकनाथजी शिंदेसाहेबांना जनतेने खूप प्रेम दिलं विश्वास दिलं इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये शिवसेनेची मध्ये जे काही राजकीय घडामोडी घडल्या त्यानंतर सर्व लागलेले दाग पुसून जनतेमध्ये आपलं स्थान आपल्या कर्तृत्वातून आपल्या कृतीतून त्यांनी निर्माण केलं आणि महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून म्हणून त्यांनी जी ख्याती आपली निर्माण केली कॉमन मॅन म्हणून त्यांनी जे आपलं स्थान जनसामान्यामध्ये स्थापित केलं त्यातून लोकांनी भरभरून प्रतिसाद त्यांना दिला त्या सर्व जनतेचे आभार मानण्यासाठी विदर्भामध्ये पहिल्यांदा ते रामटेक मतदारसंघात येत आहे त्यासाठी मी त्यांना देखील धन्यवाद देतो आपल्या मतदारांचे तर धन्यवाद देतच आहो नेहमी परंतु ते स्वतः देखील आभार मानण्यासाठी येत आहे आणि सतत जनतेत राहणारा माणूस पुन्हा जनतेमध्ये लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय करणारे आणि अनेक सर्व लोकहिताचे निर्णय करणारे महाराष्ट्राचे लोकनेते मान्य एकनाथजी शिंदे येत आहे आपण सर्वांनी या संदर्भामध्ये योग्य ती प्रसिद्धी करावी अशा पद्धतीची आपणास विनंती करतो आणि आपल्या सर्वांच्या प्रसिद्धीमुळे जिल्ह्यामध्ये एक शिवसेनेचं वातावरण निर्माण कर होईलच असे असा मला विश्वास आहे आणि लोकांचं आकर्षण देखील शिवसेनेच्या संदर्भामध्ये सातत्याने वाढत आहे आणि सतत लोकांच्या संपर्कात राहणारे एकनाथजी शिंदे हे एक पुन्हा प्रत्येक विधानसभेमध्ये जात आहे सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठी जात आहे सर्वच विधानसभा क्षेत्रामध्ये आणि विदर्भामध्ये त्याची सुरुवात ही आपल्या मतदारसंघात होत होत आहे माझ्यासाठी आनंदाची बाब आहे बाकीचा विषय मान्य आपल्याला सांगते सुमारे चार चार ते पाचच्या च्या दरम्यान सभा होती जिथे मोदी साहेबांची सभा झाली होती त्याच्या ऑपोजिटमध्ये पोलीस स्टेशन चा मागे मैदान आहे सर्व राजकीय सभा तिथं झालेल्या यापूर्वी मोदी साहेबांची सोडून त्याच मैदाना सर्व नेत्यांच्या सभा रामटेक विधानसभेच्या त्याच ठिकाणी होतात आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये जी, जी निवडणूक पार पडली आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं त्यानंतर असा निर्णय घेण्यात आला की आदरणीय शिंदेसाहेब सर्व साठच्या साठही विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन जनतेचे आभार मानण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यानुसार हा विदर्भातली पहिलीच सभा आहे आणि यानंतर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात झालेली आहे कोकणमध्ये पण दोन सभा झालेल्या आहेत अशा पद्धतीने आठवड्यातून दर आठवड्यात दोन सभा घ्यायच्या दोन ती चार आ ते चार सभा घेऊन हा कार्यक्रम संपूर्ण राज्यभर सुरू आहे आदरणीय शिंदेसाहेबांचं लक्ष हे आता विदर्भाकडे जास्त द्यायचं त्यांनी निश्चित केला आणि या भागामध्ये संघटनसुद्धा बळकट करण्यासाठी ते स्वतः जातीने लक्ष देणार आहे त्याचाच हा एक भाग श्रोता माननीय अखिल जी सिंधी साहब यहाँ सवेला ये नारा आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए हमारे YouTube चैनल को लाइक शेयर तथा सब्सक्राइब अवश्य करें